टी-20 वर्ल्ड कपमध्ये भारतासमोर सुपर 8मध्ये होऊ शकतो अटीतटीचा सामना.
असणारे आव्हान.
1 जूनपासून सुरू होणाऱ्या वर्ल्ड कपसाठी संघांनी कंबर कसली असून सुरू केले आहे.
सगळ्या
वर्ल्ड कपमध्ये एकूण 20 संघ सहभागी मागच्या स्पर्धेपेक्षा याचे स्वरूप वेगळे असणार आहे.
झाले असून
तर पहिला सामना अमेरिका आणि कॅनडामध्ये रंगणार आहे. टी-20 वर्ल्ड कपमध्ये यावर्षी 20 संघाची 5 गटात विभागणी करण्यात आली असून सर्व संघ त्यांच्या गटातील विरुद्ध प्रत्येकी एक सामना खेळतील.
प्रत्येकी इतर चार
अखेर प्रथम दोन आलेल्या संघाचा सुपर 8मध्ये प्रवेश मिळेल. टी-20 वर्ल्ड कपसाठी भारतीय संघाने गटात आहे.
स्थान
टी-20 वर्ल्ड कपचे गट खालीलप्रमाणे. गट अ मध्ये पाकिस्तान, आयर्लंड, कॅनडा, अमेरिका.
भारत,
गट ब मध्ये इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, स्कॉटलंड, ओमान.
नवी
गट क मध्ये New Zealand, West Indies, Afghanistan, Uganda, Papua New Guinea आणि ड गटमध्ये दक्षिण आफ्रिका, श्रीलंका, बांगलादेश, नेदरलँड यांचा समावेश आहे. गुणतालिकेत भारताचा संघ पहिला किंवा दुसरा राहिला तरी फरक पडणार नाही. भारताच्या गटात ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड आणि श्रीलंका या संघाचा समावेश असण्याची शक्यता आहे. तर भारताला एकमात्र आव्हान म्हणजे न्यूझीलंड संघ करणार. टी-20 वर्ल्ड कपमध्ये न्यूझीलंडविरुद्ध जिंकलेलं नाही आहे. सुपर 8मध्ये हे गट असण्याची शक्यता आहे. गट अ मध्ये भारत, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, श्रीलंका. गट 2मध्ये पाकिस्तान, इंग्लंड, वेस्ट इंडिज, दक्षिण आफ्रिका. सुपर 8मध्ये दोन संघात सेमीफायनल होणार आहे. सुपर 8मध्ये सुद्धा प्रत्येक संघ त्यांच्या गटातील इतर संघाशी एक सामना खेळेल, तर त्यानंतर गुणवत्तेला प्रथम दोन स्थान जे संघ असतील त्यांना सेमीफायनलमध्ये भिडवायला मिळेल. गट 1मधील पहिला संघ आणि गट 2मधील दुसरा संघ यांचे सेमीफायनल सामना रंगणार आहे. सेमीफायनल सामना हा गट 2मध्ये पहिला संघ आणि गट 1मधील दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या संघासोबत रंगणार. पाऊस वगैरे जर आला तर सेमीफायनल सामना रद्द होईल आणि सुपर 8मध्ये दोन्ही गटातील पहिल्या संघांना अंतिम सामन्यात स्थान मिळेल. सुपर 8मध्ये भारताचे संभाव्य वेळापत्रक: भारताविरुद्ध न्यूझीलंड 20 जून, भारताविरुद्ध श्रीलंका 22 जून, भारताविरुद्ध ऑस्ट्रेलिया 24 जून असे सामने खेळण्यात आहे. एक प्रकारे भारतानेही जोरदार तयारी करत भारतीय खेळाडू सराव करत आहे. अमेरिकेत होणाऱ्या पहिल्याच टी-20 सामन्यात अमेरिकेला प्रथम ICC स्पर्धेचे यजमान मिळाले आहे. 2028 ऑलिम्पिक खेळही अमेरिकेत होणार असून त्यात क्रिकेटचाही समावेश करण्यात आला आहे. हा कार्यक्रम पाहता ICCने अमेरिकेत टी-20 विश्वचषक आयोजित करण्यास प्राधान्य दिले. अमेरिकेबरोबरच टी-20 विश्वचषकही वेस्ट इंडिजमध्ये होणार आहे. 2010ची स्पर्धाही इथे खेळण्यात आली होती. शेवटची विश्वचषक 2022मध्ये ऑस्ट्रेलिया इथे झाला होता. 2024च्या टी-20 विश्वचषकापूर्वी टीम इंडियाने न्यूयॉर्कमध्ये सराव सुरू केला आहे. अमेरिका आणि वेस्ट इंडिजमध्ये 2 जूनपासून सुरू होणाऱ्या विश्वचषकापूर्वी टीम इंडिया 1 जूनला बांगलादेश.